नमस्कार, मी हर्षा लाड. आज तारीख आहे आठ मार्च दोन हजार पंचवीस आणि मीच ते हर्षा लाड अ, म्हाडामध्ये घुसून पन्नास रुपयांचा जी माळ अ, उधळण केली होती आणि अ, उमेश वाघच्या केबिनमध्ये जाऊन त्याच्या दाराला लटकवली होती ती मीच. तर आजचा मी हा व्हिडिओ अशासाठी तुमच्या प- पर्यंत आणते, सामान्य जनतेपर्यंत, की सामान्य जनतेला हे माहिती पडावं की म्हाडा सामान्य जनतेची कशी दिशाभूल करत आहे, कशी मूर्ख लोकांना बनवत आहे आणि आपण बनत आहोत. मी हे प्रकरण हातात घेतल्यानंतर म्हाडाची गाळण उडालेली आहे, त्यांच्याकडे कुठलेही इव्हिडन्स नाही आहेत आणि हे प्रकरण फक्त अकरा लोकांपुरतीच मर्यादित नाही, असे हजारो लोकांचे प्रकरण आहेत पण ते पुढे आलेले नाहीयेत. केवळ मी हे प्रकरण अ, ते पन्नास रुपयाचं प्रकरण केलं म्हणून ती कमिटी बसवली आणि कमिटी पण कोण, तर ते म्हाडाच्या अंतर्गत काम करणारीच लोक. म्हणजे एक बाप आपल्या मुलांना सांगतो, जा तू बस आणि काहीतरी निर्णय दे. आणि हे पहिल्या दिवसापासून आम्हाला सगळ्यांना माहिती होतं की म्हाडा कधीही या लोकांना पात्र ठरवणार नाही, जेव्हा की ती लोक पात्र आहेत. आता म्हाडा काय करतं, लहान मुलांसारखे खेळ खेळत आहे. त्या पुढारी पेपरमध्ये न्यूज टाका, त्या सामनामध्ये न्यूज टाका, सुनावणीसाठी गैरहजर. अरे मूर्ख म्हाडावाल्यांनो, तुम्ही तर कायद्याचा अपमान केलेला आहे. पाचशे रुपयाच्या लीगल पेपरवरती रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी असताना सुद्धा संजीव जयस्वाल आणि सपोनी चव्हाण व्हिजिलन्सचे हे लोक माझा प्रवेश नाकारतात. म्हणजे तुमच्यात दम नाहीये का हर्षा लाडच्या समोर बसायला? आणि तुम्हाला ती अकरा लोक पाहिजेत. तुम्ही सौ- पंचवीस तारखेला, पंचवीस फेब्रुवारीला तुम्ही पेपरमध्ये ऍडव्हर्टाईज देता, अकरा लोकांनी सत्तावीस तारखेला हजर राहा, हा, आणि सव्वीस तारखेला महाशिवरात्रीचा बँक हॉलिडे. ज्या लोकांची वय आज ऐंशी पंच्याऐंशी सत्तरच्या पुढे आहेत त्या लोकांनी रोज पेपर वाचायचे बँक हॉलिडेच्या दिवशी, आणि सत्तावीस तारखेला तुम्ही सांगता त्यांना हजर राहा. बरं ते पण जाऊ द्या, चला अकरा लोकांच्या वतीने मी हजर राहिली पॉवर ऑफ अटर्नी घेऊन, मग तुमची का धाबे धाबेदान आणले, का तुम्ही माझा प्रवेश नाकारलात, का तुम्ही मला सुनावणीला बसून दिला नाहीत? त्याबद्दलची मी लेखी तक्रार खेरवाडी पोलीस स्टेशनला करायला गेले असता तिथले कर्तव्यावरील अधिकारी जितेंद्र कुंवर यांच्यात पण दम नाही म्हाडाच्या विरोधात गुन्हा दाखल नोंद करून घ्यायची. म्हणजे फुकटे तुम्ही पोलीसवाले, अशा फुकट्या पोलीसवाल्यांमुळे चांगल्या पोलीस अधिकाऱ्यांची नावं खराब होतात, त्याचं काय? देवेंद्र फडणवीस हा मुद्दा नोट डाऊन करा तुम्ही. दुसरी गोष्ट, पुन्हा सुनावणी लावली सहा तारखेला. या सहा तारखेच्या सुनावणी संदर्भामध्ये कुठलीही नोटीस आमच्या लोकांना मिळालेली नाही, ना पेपर नोटीस आम्हाला कुठली मिळालेली आहे. तरी सुद्धा एका पत्रकारामार्फत मला ही माहिती मिळाली की सहा तारखेला पुन्हा सुनावणी ठेवले, म्हणून मी पुन्हा स्वतः त्या दिवशी हजर राहिले. त्या दिवशी मी माझे दोन लोक घेऊन गेले, फक्त दोन लोक. त्या दोन लोकांना आतमध्ये घेऊन हे अकरा बारा जण अधिकारी होते. खाली आल्यानंतर मला सांगितलं या लोकांनी, ताई आमच्याकडे ते पेपर मागत होते.
म्हाडावाल्यांनो, तुमची एवढी दुर्दशा झाली की तुम्ही लोकांकडे पेपर मागता, मग तुमच्याकडे दिलेले पेपर रिसिव्ड कॉपी तुमच्या ज्या आमच्याकडे आहेत त्या तुम्ही का घेऊन बसला नाही टेबलवरती सुनावणीला? का तुम्ही आमच्या लोकांकडे पेपर मागत होतात? अशी कैक लाखावारी प्रकरणं आहेत. फाईल हरवली, फाईल हरवली म्हणजे फाईल हरवणं हा गुन्हा नाही म्हाडाला? म्हाडाला हे माफ आहे? एकनाथजी शिंदे, तुमचे चट्टे बट्टे आहेत हे. मराठी भाषेत बोलायला गेले तर तुम्ही बाप बसलाय त्यांच्या आणि हे तुमचे चट्टे बट्टे असे गरीब लोकांवर अन्याय करतायत आणि तुम्ही खुशाल तिकडे बसलाय. तुमच्यापर्यंत सगळ्या ह्या गोष्टी गेलेल्या असताना सुद्धा तुमच्या आमदारांशी माझं बोलणं झालेलं आहे, तुमच्या पीएनशी माझं बोलणं झालेलं आहे, तुम्हाला मी पत्रव्यवहार केलेला आहे तुमच्या पीएनच्या मार्फत. म्हणजे तुम्ही डोळे असून आंधळे झालात का? म्हणजे तुम्हालाही काहीतरी पॅकेज जातं का म्हाडामधून? म्हणून मला हे विचारायचं आणि सामान्य जनतेपर्यंत मला हे पोहोचवायचं आहे की हे पोरखे खेळतंय म्हाडा आणि त्या पेपरमध्ये जे टाकतात ना जाहिरात, आज दोनच हजार. मूर्ख म्हाडावाल्यांनो, ज्यांनी ही ऍडव्हर्टाईज दिली पेपरला, मी त्यांना बोलते मूर्ख आहात तुम्ही. तुम्ही वीस वर्षात त्या लोकांना न्याय नाही देऊ शकलात आणि अपेक्षा करता दोन दिवसात लोकांनी आमच्या समोर येऊन हजर राहा. आज एवढा वय झाल्यानंतर सत्तर ऐंशी वय झाले, ते लोक मुंबईमध्ये का राहणार? दिलेल्या पत्त्यावरती कसे आढळून येणार? आज जे कपल माझ्या मी घेऊन आली होती ते रत्नागिरीवरून आलं. ह्या हरामखोर लोकांमुळे आज त्या गरीब लोकांना एवढ्या लांबचा प्रवास करावा लागलं. त्यांना चालता येत नव्हतं, त्यांच्या मांडीला दुखापत झालेली होती, त्यांना घेऊन यायला दोन लोक लागली. हा खर्च तुम्हाला झेपतो कारण तुम्ही हप्ते घेता, तुम्ही माजलात गरीब जनतेचे पैसे घेऊन. पण हे जे गरीब लोक आहेत त्यांना परवडत नाही हजार पाचशे रुपये देऊन रत्नागिरीवरून इकडे यायला किंवा कुठल्याही गावावरून इकडे यायला. आणि अपेक्षा करताय तुम्ही आणि वरती शिरजोरून ऍडव्हर्टाईज पण टाकताय दोनच लोक हजार. अरे मी सांगते ना, सगळे लोक हजार पण आहेत, सगळ्या लोकांचे पेपर पण क्लिअर आहेत. म्हणून मी आता वरिष्ठ पातळीवरती कमिटी नेमा असं मी स्वतःच आज अर्ज टाकलेला आहे, कारण तुमची कमिटी न्याय देणार नाही हे आम्हाला सगळं माहिती आहे आणि न्यायालयाशिवाय न्याय तर मिळणारच नाही. येऊ द्या आता सगळ्यांचे बाहेर भांडे, कोणी किती फायली, जी लोक अस्तित्वात नाहीत त्यांचे पॅन कार्ड आधार कार्ड लावून तुम्ही किती रूम दिलेले आहेत, कोणत्या अधिकाऱ्यांनी वाघला वाचवताय ना, वाघला वाचवता वाचवता आता सगळे मोठे मासे लागलेले आहेत गळाला. या याच्यामध्ये सामान्य जनतेने भरभरून प्रतिसाद मला दिलेला आहे, देत राहतील अशी अपेक्षा बाळगते. आणि पाठी तर मी फिरणारच नाही, प्रेशर आहे माझ्यावरती, मला कॉल्स येतात, मला धमक्या येतात आणि मी कुठेही पोलीस स्टेशनला त्याच्याबद्दल कंप्लेंट करत नाहीत, कारण खेरवाडी पोलीस स्टेशन हे बांडगुळ आहेत, त्यांच्या धमक नाही संजय जयस्वालच्या विरोधात आणि म्हाडाच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून घ्यायला. अरे रिटायर्ड पोलीस ऑफिसरला तुम्ही केबिनमध्ये घेऊन मारताय आणि कलम कुठली लावलेत खेरवाडी सिनियरनी, सगळे बेलेबल सेक्शन लावले तुम्ही. लाज वाटली पाहिजे ज्या पोलीस ऑफिसरने आपल्या महाराष्ट्राला एवढी सेवा दिली आणि त्या पोलीस ऑफिसरला आज तुम्ही केबिनच्या आतमध्ये घेऊन मारहाण करताय, ते पण दहा ते अकरा जण.
त्यांच्या डोळ्याला एवढी दुखापत झाली. सगळी सेटिंग त्यांना फुटेज देत नाहीयेत हे म्हाडावाले. फुटेजमध्ये पण तांत्रिक बिघाड, ह्याची परमिशन, त्याची परमिशन. पण एक लक्षात ठेवा, सगळ्यांचा बाप असतो, सगळ्यांचा बाप असतो. आणि आता सगळे एक एक साखळी मिळत चाललेली आहे. भोगा त्या वाघला, उमेश वाघला वाचवतानाचे जे अधिकारी वरिष्ठ आहेत ना, ते पण आता ह्याच्यामध्ये मजबूत अडकलेले आहेत. फुटू दे भांडा, जनता सहकार्य करा, विश्वास ठेवा, विजय आपलाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हर्षाला.